फलंदाजीची धार दाखवली. आता अठरा बॉल मध्ये बावीस. साई मसने ओव्हर नंबर दोन मध्ये. फिल्डिंगची जी काही मर्यादा होती पॉवर प्ले मध्ये ती आता लांबवण्यात येईल. पाच खेळाडू सर्कलच्या बाहेर असतील, त्यामुळे आता प्रेम मसनेच्या सक्सेसफुल ओव्हर नंतर अविरशा इलेक्ट्रिकल्स जे के शेळू संघ साई मसनेकडे ओव्हर नंबर दोन आणि प्रसाद आणि त्याच्या साथीला फलंदाज सोपान. आता या जोडीवरती जय ताडोबा कळंब संघाची फलंदाजी निर्भर आहे. जर का या दोघांना माघारी पाठवलं तर मात्र अडचणी वाढतील टीम जय ताडोबा कळंब संघाच्या. अठरा बॉल बावीस. Game is on. First ball full toss, षटकार. फुल टॉस वरती षटकार मारलाय तो सोपानने. सोपानने षटकार मारलाय म्हणजे तन्मयला आउट केल्याचं दुःख नसेल. सतरा बॉल आणि सोळा धावांची गरज आहे. विकेट पाहिजेत, डॉट बॉल पाहिजेत. सतरा बॉल सोळाची गरज. पुन्हा एकदा पुन्हा एकदा shot, one more sixer, back to back षटकार. दोन बॉल दोन षटकार. तन्मयने एकही चेंडू खेळला नाही. सोपानने खरं तर धावता धावता त्याला रनआउट केलं, पण आता त्या तन्मयच्या बॅटिंगची भरपाई या दोन सिक्सरने सामना आता पूर्णपणे ताब्यात घेण्याचा प्रयत्न सोपानच्या माध्यमातून, कारण जिंकण्यासाठी फक्त दहा धावांची गरज आहे सोळा चेंडूमध्ये. सोळा बॉल आणि दहा धावा. वा, षटकार हॅट्रिक टाय होऊन जाऊ द्या सोपानच्या बॅटिंगसाठी. जय ताडोबा कळंब संघाचा विस्फोटक आक्रमक फलंदाज सोपान तीन षटकार त्याने लगावले आणि अठरा धावा या ओव्हरमध्ये आला. फक्त चार धावांची गरज आहे. चार विकेट मिळवलेली परिस्थिती सोपानच्या तीन षटकारांनी बदलली आणि कळंबच्या फलंदाज असं आहे की लागला की षटकार, तीन षटकार ठोकले. आता अवघ्या चार धावा वाचवायच्यात. आता चेंडू भरपूर आहेत तरी डगआउट मध्ये अजून बाळा शिल्लक आहे. <laughs> साईचा हा चेंडू आणि मागे चेंडू चालला विजयाचा, व्हाईट प्लस चौकार. सामना संपलाय, जिंकलाय तो मात्र जय ताडोबा कळंब. जय ताडोबा कळंब संघ इथे विजयी झालाय. तर यानंतर होणारी मॅच असेल काल भैरव मालेगावचा कर्णधार आपण या शेळू संघाचा कर्णधार आणि त्याचबरोबर कळंब संघाचा कर्णधार आपण गणेश कांबरी आयोजकांशी संपर्क साधा.
असं वाटलं की चार विकेट नंतर सामन्यामध्ये ट्विस्ट निर्माण झालाय. सोपानच्या तीन षटकारांनी सामना वन साइड आपल्या बाजूने झुकला आणि या सामन्याचा मॅन ऑफ the match Jai Tadoba Kalamb संघाची, ज्यांना आज टीम मध्ये खेळायला मिळालं नाही.